अ, नमस्कार, अ, माझं नाव विजय आहे, विजय साबळे. मी कल्याणला राहतो. अ, मी इथे प्रज्ञा मॅडमच्या इथे लास्ट इयर आलो होतो दोन हजार तेवीस जुलैमध्ये. तर अ, मला ॲक्च्युली आहे ना मानेचा त्रास होता. म्हणजे मी डॉक्टर वगैरेंना दाखवलं होतं, एका ऑर्थोला पण दाखवलं होतं मी. तर त्यांनी भरमसाठ गोळ्या लिहून दिल्या होत्या. त्या गोळ्या लिहून दिलेल्या मी काही घेतल्या नाहीत. माझ्या मला जसं कळलं प्रज्ञा मॅडमबद्दल, इथे भांडूपला त्यांचं क्लिनिक होतं त्या टायमाला, तेव्हा मी तिथे त्यांना भेटलो होतो आणि त्यांना माझा सर्व प्रॉब्लेम सांगितला होता की माझी मान दुखते भरपूर आणि मला सध्याला काय गोळ्या वगैरे एवढ्या सर्व खायच्या नाही आहेत. तर त्यांनी काय केलं, मला आहे ना ट्रीटमेंट दिल्या. दोन सिटिंगसाठी आलो होतो मी. फर्स्ट सिटिंगमध्येच काय केलं त्यांनी, निडल थेरपी दिली मला. त्याच्यामधून म्हणजे इन्स्टंट जो मला पेन येत हो होता ना गळ्यामध्ये, तो एकदम म्हणजे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट तो निघून गेला. आणि दुसरे आणि नंतर दोन दिवसांनी जेव्हा मी सेकंड थेरपी घ्यायला आलो तेव्हा त्यांनी अजून वेगळी थेरपी दिली. इवन काय मला आता नाव एक्झॅक्ट आठवत नाही, पण त्याच्यानंतर माझा आहे ना ऑलमोस्ट पेन निघून गेला होता. आणि त्याच्यानंतर मला अजून एक थेरपीला यायचं होतं, पण त्या थेरपीला यायची गरज पण नाही पडली, कारण तो पूर्णपणे माझा तो मानेचा त्रास निघूनच गेला होता.
निघूनच गेलं.
मग त्याच्यानंतर मग मी मॅडमला काय व्हिजिट दिली नाही. त्यानंतर मॅडमला सांगितलं की मला आता काय सध्या त्रास होतच नाही. तर मॅडम बोलल्या ठीक आहे, फक्त मॉनिटर करत राहा, जर तुम्हाला कधी वाटलं असा त्रास होतोय तर तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि त्यांनी काही पथ्य सांगितले होते की नॉर्मल आपल्याला त्रास कशामुळे होतो जास्त, बाबा लॅपटॉपवर काम करणे किंवा फोन बघत राहणे, आणि जर आपलं पोश्चर बसताना ठीक नसेल तर त्याच्यामुळे तो त्रास कधी कधी वापस येऊ शकतो. तर त्या गोष्टी आपल्याला पाळणं गरजेचे असतात. आता ॲक्च्युली ऑलमोस्ट एक वर्ष झाला, आज सप्टेंबर महिना चालू आहे, सप्टेंबर दोन हजार चोवीस. मला आता एक दोन आठवड्यापासून ॲक्च्युली ते मानेमध्ये पेन तर जाणवत होता थोडाफार, थोडाफार होता, जास्त नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त मला अशा कंटिन्यू चक्कर येत होत्या. म्हणजे मी जरा उभं राहिलो की मला चक्कर यायची, बसलो की चक्कर यायची, बेडवरून उठताना बसताना. तेव्हा मी माझ्या लोकल डॉक्टर्सना दाखवलं, फॅमिली डॉक्टर्सला. मग त्यांनी तेच नॉर्मल मला मेडिसिन्स वगैरे दिल्या. पण मला तेव्हा लक्षात आलं की हे कुठेतरी कदाचित माझ्या मानेशीच जोडलेलं असणार आहे. तेव्हा नंतर मी प्रज्ञा मॅडमला कॉन्टॅक्ट केला आणि आज त्यांच्याकडे मी फर्स्ट सिटिंग केली वापस ह्या गोष्टीसाठी. तर मी आता एक एक दीड तासापूर्वी ज्याप्रमाणे मला चक्कर येत होती ती आता चक्कर तर येतच नाहीये. इव्हन मला थोडं विकनेस टाईप वाटत होतं, ते पण आता वाटत नाहीये. इव्हन मी जेव्हा आलो इथे मी ओला ओला करून आलो, पण मला वाटत होतं कदाचित कुठे पडेल, पण आता मला एवढा कॉन्फिडन्स बिल्ड झालाय की मला चक्कर वगैरे तरी नाही येणार आणि मी स्वतःहून आता घरी जाऊ शकेल, भले ट्रेनने असं आहे का कशाने का होईना. तर खरंच म्हणजे जर तुम्हाला खरंच वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही भरपूर दवाखाने केलेत, मेडिसिन्स वगैरे घेतात, घ्या, आपण सर्वांनी केलं पाहिजे. पण ॲज अ सेकंड ओपिनियन म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला इन्स्टंट रिलीफ पाहिजे तर तुम्ही एकदा मॅडमकडे येऊन भेटू शकता. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल, गरजेचं नाही की मानेशीच रिलेटेड असेल, हा सगळ्या गोष्टींची ट्रीटमेंट तुम्ही फक्त एकदा या, व्हिजिट द्या मॅडमला.
सगळ्या गोष्टींची ट्रीटमेंट करतो आपण,
कारण मॅडम काय करतात की त्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतात, समजून घेतात आणि त्याप्रमाणे आपल्याला काही गोष्टी पथ्य पाणी पाळायचे असेल ते पण सांगतात. पण एवढं एक आहे की माझ्या अनुभव माझ्या अनुभवाप्रमाणे तुम्हाला इन्स्टंट पेनवर रिलीफ तर फॉर शुअर भेटणार.
पूर्ण गायडन्स मिळतो.
ॲटलिस्ट आज मी बोलायला तर ऑलमोस्ट मला आता चक्कर ज्याप्रमाणे येत होती ना, सेव्हन्टी टू एटी पर्सेंट मी बोलेल की ती निघून गेली आणि ही खूपच चांगली रिकव्हरी मला एका दिवसात दिली आहे.
हं.
दोन आठवडे झालं मी तीन डॉक्टर बघितले ह्याच्यासाठी आता ह्या दोन आठवड्यामध्ये, पण मला एवढं इन्स्टंट रिलीफ नव्हती मिळाली. हां, मी त्या डॉक्टरने दिलेल्या गोळ्या कंटिन्यू करेल, पण तरी ही थेरपी मला कुठेतरी गरजेचीच वाटत होती आणि मला आता ते म्हणजे मला खूप चांगला त्याचा लाभ झाला आहे. तर तुम्हाला पण मी सर्वांना असं बोलेल, जर तुम्हाला खरं असे काही प्रॉब्लेम फेस करत असाल तर नक्की मॅडमला भेटा. धन्यवाद.
Thank you so much.